मौन जी आहे ती माझी विभूती आहे. म्हणून न बोलणारा मनुष्य आहे त्याच्या मनातलं ब्रह्मदेवालाही काही कळत नाही. काय नेमकं यांच्या मनात आहे, बोललाच नाही मनुष्य, कळेल का? कोणाला कळेल? आता इथे ब्रह्मदेवाला कळत नाही असं म्हटलंय, पण सर्वांतर्यामी भगवंताला कळतं. पण इथे मौनाचं महात्म्य सांगायचं आहे. मौन ही सुद्धा भगवंताची विभूती आहे. जसं कीर्ती श्री वाक्चना हरिनाम म्हटलं, बोलणं ही भगवंताची विभूती आहे, तसं न बोलणं हे सुद्धा काय आहे, भगवंताची विभूती आहे. न बोलणं सुद्धा काही ठिकाणी उपयोगाला येतं. बरीचशी भांडणं न बोलण्यामुळे मिटतात. समोरच्या माणसाला किती मोठा राग आला असेल आणि आपण जर मौन धारण केलं तर त्याचा राग शांत होऊ शकतो. मौनाने माणसाला शक्ती प्राप्त होते. मौनाने मनुष्य आपल्या आत्मस्वरूपाकडे जाऊ शकतो. मौन मौन हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून काय काय लोक आठवड्यातून एक दिवस काय धरतात, मौन धरतात. काय काय लोक जेवताना मौन धरतात, आहे की नाही? फक्त ते मौन पाहिजे बरं का. पण पण जेवताना मौन धरतात ते, पण गुलाबजामुन वाढणारा आला आणि त्यांच्या ताटात जर वाढला नाही हा तर हाताने सांगतात वाढा वाढा म्हणून. याचा अर्थ ते खरं मौन आहे का हो? जाऊ द्या, वाणीचं तर आहेच आहे, पण मौन जे आहे त्याचा अर्थ फक्त न बोलणं नाही. आपण मागे पाहून आलोय श्लोकात, आपण खूप विस्ताराने चिंतन केलंय. खरं मौन काय आहे? खरं सगळं शांत होणं म्हणजे मौन आहे. आत बाहेर सगळं शांत, विचाराचं सुद्धा मौन पाहिजे, विचारसुद्धा स्फुरला नाही पाहिजे, ते खरं मौन आहे. म्हणून असं जे मौन आहे त्या मौनामुळे अनेक फायदे होतात. मौनामुळे तोटेही आहेत आणि फायदे आहेत, पण मौन ही माझी विभूती भगवान म्हणतात. कधी कधी मौन धरावं लागतं. मा मा आपलं भागवतात त्या भगवान परमात्म्या परमात्मा भगवान परमात्म्याचा मला वाटते नातू, आणि त्याचं लग्न त्या रुक्मिणीचा भाऊ आहे, त्या त्याच्या नातीशी लागलं, असा काहीतरी एक प्रसंग आहे. मग त्या लग्नाकरता म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा गेले, रुक्मिणी गेल्या, बलराम दादा गेले, लग्नात द्यूत खेळायला लागले. बलराम दादाला तो रुक्मी फसवायचा, रुक्मी म्हणजे रुक्मिणीचा भाऊ. आकाशवाणी झाली, अहो बलराम दादा हा तुम्हाला फसवतोय. बलराम दादाला आला राग आणि लग्नाच्या मंगलाष्टकात व्हायच्या होत्या अजून, किंवा लग्न लागलं होतं. बलराम दादाने नांगर उचलला आणि त्या रुक्मीच्या डोक्यात घातला आणि मारलं. आता रुक्मिणी आईसाहेब आल्या, रुक्मिणी आली आणि मग बघा तुमच्या भावाने काय केलं म्हणे, एवढ्या मंगल प्रसंगामध्ये तू माझ्या भावाला मारलं. इकडे बलराम दादा आणि इकडे रुक्मिणी. भगवान परमात्म्यांनी मौन धारण केलं. काही प्रसंगात मौन सुद्धा काय असतं, उपयोगाचं असतं. आपल्याला जो गुरूंनी मंत्र दिलाय, काही मंत्र असे असतात, असं म्हटलंय षटकर्णा हाता मंत्र हा तो मंत्र जो आहे, आता आपले हे उघडे मंत्र आहेत सगळे, काही मंत्र असे असतात ते सहा कानापर्यंत गेले त्या मंत्राची शक्ती संपून जाते. जेवढं गुह्य ठेवेल मनुष्य तेवढी त्याची शक्ती वाढते. गुपित ठेवेल तेवढं सत्कर्म आपलं जेवढं गुपित ठेवू, ज्ञानोबारायांनी म्हणून उदाहरण दिलं, नाना कृषीवळ आपुले पांगरवी पेरिले झाकी निपजले दान पुण्य. काही गोष्टी काही लोक सांगतच नाहीत. अहो हे ज्ञान तरी कुठं सांगितलं होतं सांगा बरं? परंपरेने हे ज्ञान सांगितलं गेलं का? का सांगत नव्हते? त्याचं कारण हेच आहे, जेवढं गुह्य ठेवेल त्याचं तेवढी महत्त्व असतं. आपल्याला आपण केलेलं सत्कर्म असेल, आपण केलेली साधना असेल, जेवढी मनुष्य गुपित ठेवील, जेवढा मौन ठेवील तेवढी ती साधना तीव्र होत चालते. आणि सांगायला लागला की ते जातं, पुण्य जातं. त्या ययाती राजाची मी मला वाटतं गोष्ट आहे, किंवा ययाती नाही, पुरुरावा, तो स्वर्गात गेला आणि इंद्रदेवाने त्याला विचारायला सुरुवात केली, तू काय काय पुण्य केलं मला सांग बरं. त्यांनी सांगायला सुरुवात केली. जसं सांगायचं तसं इंद्र महाराज त्याला थोडे ढकलायचे सिंहासनावरून. सांगता सांगता इंद्रदेव बघत होते किती पुण्य राहिले अजून. विचारलं आणि सांगितलं की संपलं पुण्य, विचारलं सांगितलं संपलं पुण्य. सगळं विचारून घेतलं मुद्दाम इंद्रदेवाने. कशाकरता विचारत होते इंद्रदेव, ह्याचं पुण्य संपलं पाहिजे, लवकर याला खाली ढकलायचं आहे. जेव्हा सगळं विचारून संपलं, पुण्य संपलं, म्हटले आता उतर खाली, इथं बसू नकोस. मी म्हटले अहो मी पुण्य करून इथं आलोय, संपलं म्हणे. कसं काय संपलं? मी तुम्हाला विचारलं आणि तुम्ही सांगितलं.
मौन म्हणून पाहिजे. काही ठिकाणी आपल्याला मौन धरलं पाहिजे. मौन एक साधन आहे. मौनम सर्वार्थ साधनम म्हटलंय. म्हणून आघवियाचे गुढा, आणि अनेक गुढ आहेत जगामध्ये, माझी मौन ते सुहाडा. तू सुद्धा शक्तिसंपन्न झालेला आहेस, कारण तुझ्याही जीवनात मौन आहे. म्हणून मी मौन आहे, मौन ही माझी विभूती आहे. जिथं कुठं आपल्याला असे मौनी लोक असतील, असा मौन धारण करणार असेल, त्याच्यामध्ये आपल्याला भगवंताचं ध्यान करता येईल. आता मौन शब्दाचा आणखीन एक अर्थ आहे. मौन म्हणजे मनन, मनातल्या मनात मनन करणं, भगवंताचं चिंतन करणं, हे खरं मौन आहे बरं का. नुसतं मौन केलंय आणि विचार मनात दुसरीच चालू आहे, ते मौन राहील का? भगवंताचं चिंतन नाही आहे मनामध्ये. अहो काही नाही याचं चिंतन, काही चिंतन न करता राहूच शकत नाही मनुष्य. त्याला मग समाधी पाहिजे, तेव्हा काही चिंतन होत नाही समजा. पण एरवी सामान्य मनुष्य आहे, मग त्याने काय करायचं? भगवंताचं चिंतन करायचं. म्हणून ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. भगवंताची katha ही मौनच आहे. आता प्रवचन आहे, हे मौनच चाललेलं आहे. किंवा परमात्मा स्वरूप जो झाला तो बोलोनी न काय झाला मौनी, साच लटके दोन्ही. हो, काय तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आम्ही बोलून सुद्धा आम्ही मौन आहोत म्हणून. आबोलो आबोल बोलणे, हा हम्म बोल, हा आबोलने बोले मरोनिया जिने. बर, आम्ही जरी बोलत असलो तरी आमचं मौनच आहे, मग आमचं मौन भंग होत नाही. म्हणून अशा प्रकारचं जे मौन आहे, म्हणून बोलतया पुढा सृष्टाही नेन होय. न बोलतया पुढा, न बोलणारा मनुष्य असेल त्याच्या मनातलं काहीच कळत नाही.
कर कधी कळतं मग आपल्याला? त्यांनी केल्यावर कळतं. ते दुर्योधन असा होता की त्याच्या मनातलं कोणालाच काही कळत नव्हतं. काय काय लोक असे असतात, मनात काय ते कळत नाही माणसाला. कधी कळतं मग? ते त्यांनी केलं की कळतं. मग तो दुर्योधन एकदम करायचा, कोणाला कळू देत नव्हता त्याच्या मनातलं काय आहे, आपल्याला नेमकं काय करायचं आहे. म्हणून न बोलत यापुढे पुढा स्रष्टाही नेन होय. म्हणजे ब्रह्मदेवाला सुद्धा याच्या मनात नेमकं काय चाललंय कळत नाही, कारण तो बोलत नाही. याचा अर्थ ब्रह्मदेवापेक्षा जास्त सामर्थ्य त्याला प्राप्त होतं न बोलण्यामुळे. आणि बोलण्यामुळे काय होतं? सगळी हानीच आहे. ते म्हटले, मी एक वाक्य वाचलं होतं, म्हटले जो आदमी ज़्यादा बोलता है वो अपने दुश्मन बना लेता है. तुम्ही म्हणाल सगळ्यात ज़्यादा तर कीर्तनकारच बोलतो. कामाशिवाय जो मनुष्य ज़्यादा बोलतो, एकतर कोणाची तरी स्तुती करत राहतो, नाही तर कोणाची निंदा करतो. स्तुती केली तरी काहींना राग येतो आणि निंदा केली तरी येतोच येता, निंदेमुळे दोष घडतो. म्हणून न बोलत या पुढा सृष्टाई नेन होय, आगा ज्ञानियांच्या ठाई ज्ञान ते मी पाही, आता असो हे या काही पार न देखो. असू द्या म्हटले. ज्ञानोबाराय म्हणतात अगा ज्ञानियांच्या ठाई ज्ञान ते मी पाही. अनेक ज्ञानी आहेत जगामध्ये, पण त्या सगळ्या ज्ञानामध्ये ज्ञानामध्ये असलेलं जे ज्ञान ते माझी विभूती आहे. कोणालाही कुठलंही ज्ञान असू द्या, अहो आपल्याला स्पर्शाचं ज्ञान होतं, होतं का नाही? मला मी आता ह्याच्यावर बसलो आहे, गादी टाकली, आता मी गादीवर बसत नाही, मला असं ख कडक लागतं खाली. पण मग आता गादीवर बसल्यावर मऊ मऊ लागतंय की नाही खाली? कडक असलेला कंटाळा येत नाही, मऊ असलं का ते कंटाळा येतो जास्त वेळ बसायला. मला स्पर्शाचं ज्ञान होतं आहे का नाही? होतं आहे. आता हे फुलं आहेत, गणपती बाप्पा समोर आहेत, गणपती बाप्पाला सुंदर असा किरीट घातलेला आहे, गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये सुंदर असा हार आहे, गणपती बाप्पांना पितांबर नेसवलेला आहे. मला ज्ञान होतंय की नाही? गणपती बाप्पाला शेंदुराची उटी लावली, रूपाचं ज्ञान आहे. माझे शब्द तुम्ही ऐकताय, शब्दाचं आपल्याला काय होतंय? ज्ञान आहे. पाच विषयाचं ज्ञान आहे. ज्ञानाला आकार वेगवेगळा असू द्या, पण याच्यामध्ये असलेलं जे ज्ञान आहे, आकार जो आहे, रूपाचं ज्ञान, स्पर्शाचं ज्ञान, शब्दाचं ज्ञान, रसाचं ज्ञान, आंबट आहे, खारट आहे, ज्ञानाला वेगवेगळे आकार निर्माण झाले, पण याच्यात असलेलं ज्ञान एक का अनेक आहेत? हां, ज्ञान एकच आहे. मग याला आकार निर्माण का झाले? अहो ते ज्ञान त्या त्या इंद्रियातून आलं म्हणून. पाणी एकच आहे, पण ते म्हणले नळाचं पाणी, हं? मोठ्या नळाचं, लहान नळाचं, आडाचं पाणी, विहिरीचं पाणी. अहो पाणी जगातलं एकच आहे सगळं, पण मग विहिरीतलं पाणी का म्हटलं, नळातलं पाणी का म्हटलं? ते नळातून आलं, विहिरीतून घेतलं. त्या त्या उपाधीमुळे त्या त्या ना पाण्याला ते ते नावं प्राप्त झाली. तसं माझं ज्ञान, तुमचं ज्ञान, यांचं ज्ञान, वेग सुखाचं ज्ञान, दुःखाचं ज्ञान. पंचदशीच्या पहिल्या प्रकरणामध्ये हाच विषय मांडलेला आहे. मासाब्द युगकल्पेषु गतागाम्येषु अनेकदा ततो अविभक्ता तत्संवित ऐक्यरूप्यात न विद्यते न अस्तमेती नो देती एषा संवित स्वयंप्रभा असं म्हटलेलं आहे. आपल्याला आता दिवसभरात किती ज्ञान होतात हो? हां, कितीतरी ज्ञान होतात. वृत्तीला अनेक प्रकारचं ज्ञान होतं. झोपल्यावर काय ज्ञान होत नाही. अज्ञानाचं ज्ञान होतं का नाही झोपल्यावर? मी काही जाणत नव्हतं हे ज्ञान. स्वप्नात सुद्धा ज्ञान आहे की नाही? स्वप्न पडलं म्हटला, पुण्यात गणपती बघायला गेलो, दगडूशेठ हलवाईचा गणपती बघितला, ज्ञान झालं की नाही? स्वप्नातलं ज्ञान, जागृतीतलं ज्ञान, सुषुप्तीतलं ज्ञान, हे झालं एका दिवसाचं. मग आठवड्याचं ज्ञान, महिन्याचं ज्ञान, युगाचं ज्ञान, हे सगळं तुम्ही त्याला वर चिकटवलेलं आहे ज्ञानाला. ज्ञान एकच आहे, वेगवेगळे आकार प्राप्त झाले. ते एक ज्ञान जे आहे, ज्ञातृज्ञावीन नुसदेची जे ज्ञान, सुखा भरले गगन गाळीव जैसे, हे ज्ञान भगवान म्हणतात माझं स्वरूप आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा ज्ञान होतंय तेव्हा तुम्हाला त्या ज्ञानामध्ये तुम्ही मला पाहू शकता, माझं ध्यान करू शकता. ध्यान त्या ज्ञानाला तुम्ही मी आहे असं मानू शकता.
आपल्याला ज्ञान नेहमी होतं, कधीच नाही ज्ञान नाही असा आपल्याला क्षण नाही, काहीच नाही. पहिलं ज्ञान आहे आणि नंतर सगळं आहे सगळं. अहो शास्त्रात तर सांगितलं आहे अगोदर ज्ञान आणि मग ईश्वर आहे. नाही म्हटले मला ज्ञान नाही असा मला अनुभव आला. तुला ज्ञान नाही अनुभव आला ना, हे अनुभव हेच ज्ञान आहे. असू द्या. ज्ञानी यांच्या ठाई ज्ञान ते मी पाही. म्हणून एखाद्या ज्ञानाला जर ज्ञान असलं तर त्यांनी म्हणू नये की माझं ज्ञान आहे म्हणून. भगवंताची विभूती आहे. ज्ञानाचा गर्व करायची काय गो गरज नाही. आणखीन कुठं कुठं ज्ञान शब्द आलाय ज्ञानेश्वरीत? ज्ञानाची व्याख्या. हा, ज्ञानाचे दिठी तो माते सेवी किरीटी. बर, ज्ञानाची व्याख्या पाहिजे आपल्याला. अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंच हे विज्ञान, सत्यबुद्धी हे अज्ञान. तया नाव ज्ञान म्हणजे ज्ञानाची व्याख्या नाही आली, त्याच्या अगोदरच्या विज्ञानाची व्याख्या आली. जेणे सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, जे जाणणे साने मोठे वरो नेदी. आपण नेहमी सांगतो, म्हणजे सांगणाऱ्याचं बोलणं संपून जातं, ऐकणाऱ्याची जी आवड आहे ती संपते. लहान मोठा भेद सांगणारा ऐकणारा जिथं राहत नाही, एक होऊन जातं ते ज्ञान. जाणीव जेथ न रिगे विचार मागुता पाऊली, तर्कू आईने नेगे अंगी जयाच्या अर्जुना तया नाव ज्ञान. म्हणून आता असो हे या काही पार न देखो. हे ज्ञानालाच आत्मा म्हणतात बरं का. पंचदशीमध्ये हे सगळं ज्ञानाचं व्याख्यान केलं आणि म्हटले ह्यालाच आत्मा म्हणतात. यम आत्मा परानंद परप्रेमास्पदम यथा. आता असो हे या काही पार न देखो, म्हणून आता हे सगळं असू द्या, फार झालं. कारण यया काही पार न देखो, याला काय अंत आहे का विभूतीला? किती जरी विभूती सांगितल्या संपणार आहेत का? कारण भगवान अनंत आहे आणि अनंताच्या विभूतीसुद्धा कशा आहेत? अनंत आहेत. म्हणून किती जरी मी सांगितल्या तरीसुद्धा पार त्याला नाही, पार न देखो असं म्हटलंय. आणखीन आता तुला महत्त्वाची विभूती सांगतो. यच्चापि सर्वभूतानां बीजम तदहमर्जुन न तदस्ति विना यत्स्यान मया भूतम चराचरम नांतोस्ति मम दिव्यानाम विभूतीनां परंतप एष तुद्देशत प्रोक्तो विभूतेर्विस्तरो मया. भगवान म्हणतात आता शेवटी सांगतो, उपसंहार करायला लागले आता भगवान, संपत आला हा अध्याय. यच्च अपि सर्व भूतानां बीजम, सगळी जी भूतं आहेत, प्राणीमात्र आहे, ती सगळी सृष्टी आहे, त्या सगळ्या सृष्टीचं बीज ते मी आहे, है की नाही? या सगळ्या सृष्टीचं बीज कोण आहे? मी आहे. भगवान म्हणतात माझी विभूती आहे. आणि न तदस्ति विना यत्स्यात् मया भूतम चराचरम, म्हणून स्थावर किंवा जंगम यापैकी अशी कोणती वस्तू नाही की जी माझ्याशिवाय आहे. विना मत न तदस्ति, माझ्याशिवाय दुसरं जगात काही नाही. मत्त परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा एव. या सगळ्या जगाचं बीज म्हणजे कारण, ह्या सगळ्या जगाचं कारण मी आहे. बीजची जाहले तरू अथवा भांगारचे अलंकारू तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. बीज कशाला म्हणतात? हा, जे न नशतु स्वरूपे जयाचा विस्तार जेथ लपे, हा, जे कधी नष्ट होत नाही आणि विस्तार ज्याच्यामध्ये लपलेला असतो सार रूपाने, त्याला म्हणायचं बीज. उदाहरणार्थ आंबा, आंब्याची कोय आहे, त्याला आपण काय म्हणतो? आंब्याचं बीज आहे. सगळ्या आंब्याचं झाड त्या बीज आहे का नाही? आणि ती कोय जी असते ती राहते, म्हणून तो दुसरा आंबा येतो. ते कधी नष्ट होत नाही. आणि ज्याच्यात विस्तार लपलेला असतो तसं हे सगळं जगतरूपी वृक्ष आहे. या सगळ्या वृक्षाचं बीज कोण आहे? भगवान म्हणतात मी आहे. म्हणून या जगाच्या आणि बीजाचाच विस्तार जग असतं, बीजाचाच विस्तार वृक्ष असतो. बीजाची झाले तरू, आताच आपण म्हटलं. म्हणून या सगळ्या जगाचं बीज असलेलं, कारण असलेला मी आहे. माझ्याशिवाय जगात दुसरं काही नाही. आणि नांतोस्ति मम दिव्यानाम विभूतीनाम परंतप, हे परंतप, शत्रूला तापवणारा अर्जुन आहे, तप्त करणारा, त्रास देणारा अर्जुन आहे. मम दिव्यानाम विभूता विभूतीनाम अंतः नास्ति, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही आहे. पण आता तुझ्याकरता तू विचारल्या म्हणून मी काही संक्षेपाने, विस्तार असला, विभूतीचा खूप मोठा विस्तार आहे, पण त्यातल्या काही विभूती मी तुला सांगितल्या असं भगवान परमात्मा म्हणतात. आणखीन थोडासा विचार आहे, उद्याच्या प्रवचनात पाहू. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञान.